झालेली बोगस मतदान मोठ्या प्रमाणात यात झालेलं आहे.
बघा, ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडीने एक अभूतपूर्व यश महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मिळवलं, त्यानंतर मला असं वाटतं की राहुल गांधीच्या म्हणजे डोक्यात फरक पडला जसं म्हणतो किंवा मानसिक त्यांची स्थिती गडबड झालेली आहे.
परिणय फुके या
आणि ते ज्या प्रकारे आरोप करतात आहे, कधी एका विधानसभेवर नंतर दुसऱ्या विधानसभेवर, आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस काँग्रेस पक्ष निवडणुका जिंकतात त्यावेळेस राहुल गांधीला कोणताही आक्षेप EVMवर नसतो किंवा इलेक्शन कमिशनवर नसतो. तेलंगणामध्ये ते जिंकले त्यावेळेस त्यांना कोणताही आक्षेप नव्हता, कर्नाटकामध्ये ते जिंकले त्यावेळेस त्यांना कोणताही आक्षेप EVM किंवा इलेक्शन कमिशनवर नव्हता. पण जसं महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये ते हारले त्यानंतर त्यांनी आधी EVMवर आणि नंतर इलेक्शन कमिशनवर आक्षेप घेणं सुरू केलं. आता मतदार याद्यांवर आक्षेप घेतलं, मग काही दिवसानंतर त्यांनी 6 वाजल्यानंतर जे मतदान झालं त्याच्यावर आक्षेप घेतलं आणि त्यानंतर आता ते मतदानाचा टक्का कसा वाढला याच्यावर ते आक्षेप घेत आहे. मला असं वाटतं की कुठेतरी ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षाच्या काही स्वयंघोषित नेत्यांनी त्यांना एक भास करवला होता की यावेळेस सरकार महाविकास आघाडीचे येणार, काँग्रेस पक्षाचे अनेक आमदार निवडून येतील किंवा काँग्रेस पक्षाचाच मुख्यमंत्री होता आणि काही लोकांनी स्वतःला मुख्यमंत्रीसुद्धा घोषित केलं होतं. तर या लोकांच्या कुठेतरी वक्तव्यावर विश्वास करून राहुल गांधी या भ्रमात होते की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची सरकार येणार, महाविकास आघाडीची सरकार येणार, पण तो मला वाटतं भरमनिरास झाला आणि त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आणि म्हणून ते या प्रकारचे वक्तव्य करतात आहे.
हो, आधी राहुल गांधींनी बावनकुळे यांना टार्गेट केलं होतं, आता मुख्यमंत्र्यांना करताय. कुठेतरी स्ट्रॅटेजिकली काँग्रेसची ही रणनीती तुम्हाला महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाटतं का?
नाही, बघा, असं आहे की बावनकुळे साहेबांच्या कामठी विधानसभेच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं, त्यानंतर बावनकुळे साहेबांनी त्यांना चॅलेंज केलं की ते तिथे येऊन कामठी विधानसभेमधनं त्यांनी निवडणूक लढावं, सगळ्या मतदार याद्या आणि जे जे त्यांचे आक्षेप आहेत ते सगळं ठीक करून मग निवडणूक लढावं. त्यानंतर त्यांनी कामठीचं नाव घेणं सोडलं. आता त्यांनी दक्षिण पश्चिमवरती आपली तोफ दागलेली आहे आणि कुठेतरी दक्षिण पश्चिमच्या संदर्भात ते वक्तव्य करत आहेत. या माध्यमातून मला असं वाटतं की त्यांची काही स्ट्रॅटेजी नाही आहे, कुठेतरी वैफल्यग्रस्त आहे ते आणि कुठेतरी त्यांचा स्वतःचा कॅडरच त्यांच्यावर कुठेतरी त्यांनी स्वतःच्या कॅडरचाच म्हणजे स्वतःच्या पक्षाच्याच लोकांचा विश्वास कुठेतरी गमावलेला आहे आणि तो स्वतःच्या पक्षाच्या लोकांचा विश्वास कुठेतरी परत आपलं काहीतरी अस्तित्व दाखवण्याकरता या प्रकारचे वक्तव्य ते करतात आहे.
हो, काँग्रेसचा असाही आरोप आहे की मतदार यादीमध्ये नाव नोंदवताना जी काही प्रक्रिया पार पाडायला पाहिजे होती ती पाळली गेली नाही, राजकीय दबाव BLO वर होता.
बघा, असं आहे की या सगळे जितके आरोप काँग्रेस पक्षाने केले, विधानसभेची निवडणूक होऊन आज मला वाटते 6 महिने झाले आणि या 6 महिन्यापासून अनेक आरोप त्यांनी केले, त्या सगळ्या आरोपांचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं. निवडणूक आयोगाने काँग्रेस पक्षाला वेळ दिला, त्यांना बोलावलं की तुम्ही माझ्यापुढे येऊन